भाजपा खासदार उन्मेष पाटलांचा शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. मातोश्रीवर शेकडो समर्थकांसह पक्षप्रवेश. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आठ आमदार आमच्या संपर्कात, उदय सामंतांचा मोठा दावा. सामंतांचा आकडा चुकलाय, आठ नाही ऐंशी आमदार असतील, राऊतांचा सामंतांच्या दाव्यावर पलटवार. भाजप नारे द्यायला सुद्धा शिल्लक राहणार नाही. ईडी, सीबीआय भाजपची मुळं, संजय राऊतांची पंतप्रधान मोदींवर टीका. अमरावतीमधून दिनेश बुब आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. देशात गुलामीसारखी स्थिती निर्माण होत आहे, बच्चू कडू यांचा सरकारवर हल्लाबोल. देवेंद्र फडणवीस तथा चंद्रशेखर बावनकुळे आज वर्धा दौऱ्यावर. भाजपचे उमेदवार रामदास तडस भरणार उमेदवारी अर्ज. धारावी पुनर्विकासाचा मार्ग झाला मोकळा. रेल्वेची पंचवीस पॉईंट सत्तावन्न एकर जमीन अखेर टीआयपी कडे हस्तांतरित. शरद पवार गटाची उर्वरित पाच जागांची यादी आज होणार जाहीर. रावेर, भिवंडी, माढा आणि सातारा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्यात येतील. राणा दहीहंडी आणि होळी सोडून कुठेच जात नाहीत. नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल अजूनही प्रलंबित. अमरावतीत राणांविरोधात सर्वजण एकवटलो, बच्चू कडूंचा इशारा. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.